नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा स्पेशल टॉपिक घेऊन येत आहे. पाऊस लवकर झाल्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी तरकारी केलेली आहे, त्याच्यामध्ये वाटाणा पीक जास्त आहे. सातगाव पठार म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा, वाटाणा पीक जास्त असल्यामुळे भरपूर पावसामुळे ज्यांचा वाटाणा थोडासा आघात आहे, ज्यांचा वाटाणा थोडासा मिशीवरती आलेला आहे, त्या वाटाणाला पावसामुळं थोडीशी काजळी, कुणी काजळी म्हणतात, कुणी बुरशी म्हणतात, कुणी कोजळी म्हणतात, पानांना काळ्या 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 टिपक्याची, काळ्या काळ्या मायसिलियमची बुरशी येते. ती बुरशी एवढी खतरनाक आहे, वाटाणा पीक हे 5 ते 6 दिवसामध्ये संपवते. त्याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, त्यासाठी साधी आणि सोपी उपाययोजना, साधा आणि सोपा स्प्रे, कमी खर्चिक स्प्रे. त्याच्यामध्ये मित्रांनो दोन कंटेंट आपल्याला आवश्यक आहे. सर्वात महत्वाचा कंटेंट मित्रांनो, इचिबान कंपनीचा जबरदस्त प्रोडक्ट आहे कराओके. हेक्झाकोनाझोल 5% SC formulation मध्ये हा प्रोडक्ट आहे. खूप स्वस्त आणि रिझल्टची खात्री असणारा एकमेव प्रोडक्ट आहे इचिबान कंपनीचा. त्याचबरोबर M45 म्हणजे मँकोझेब, कराओके, हेक्झाकोनाझोल, मँकोझेब, कुठलेही इंडोफिलचं घ्या, इचिबानचं जापान म्हणून प्रोडक्ट आहे, जबरदस्त. दोन्ही यांचं कॉम्बिनेशन घेतलं तर कुठल्याही प्रकारची काजळी म्हणा, कोजळी म्हणा, बुरशी म्हणा, ब्लॅक मायसेलियम म्हणा, झटक्यात कव्हर होतील. वाटाणा पीक शॉक मधनं बाहेर येईल, बुरशीपासून वाचेल. मित्रांनो, आपलं वाटाणा पीक सुरक्षित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. हक्काचे दुकान, आपले दुकान, शेतकऱ्यांचे दुकान, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.